नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संख्याज्ञानमधला आपण त्रिकोणी संख्या हा घटक घेऊया. ज्या संख्या एक दोन तीन ज्या संख्या एक दोन तीन चार पाच सहा अशा फरकाने वाढत जातात त्या संख्यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात. किंवा कोणत्याही दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या निमपट म्हणजे त्रिकोणी संख्या होय. निमपट म्हणजे जी संख्या आहे त्याच्या अर्धी संख्या. चला तर इथे आहे झिरो एक तीन सहा अक दहा पंधरा एकवीस. नंतर इथे क्रमाने वाढत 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 गेल्या संख्या. आणि त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र बघूया आपण. त्रिकोणी संख्या बरोबर यन कंसामध्ये यन प्लस एक भागेला दोन. यन म्हणजे काय आहे? पाया. पाया किंवा नैसर्गिक संख्या. एक ते शंभरपर्यंत तेरा त्रिकोणी संख्या आहेत. चला आपण बघूया त्रिकोणी संख्या एक ते शंभरपर्यंत तेरा आहेत, तर त्या तेरा संख्या बघूया आपण. एक तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस छत्तीस पंचेचाळीस पंचावन्न सहासष्ट अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव. बरोबर. टोटल किती झाल्या काउंट करूया आपण. बरोबर तेरा आहेत का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आहेत. तेरा संख्या आपल्या. हे पाठ करणं आवश्यक आहे बरं. चला तर आपण उदाहरण घेऊया. त्रिकोणी संख्या कशी काढायची? पाया दिलेला असल्यावर त्रिकोणी संख्या शोधणे. आपल्याला उदाहरणार्थ पाया दिल्यावर त्रिकोणी संख्या शोधणे. आता आपल्याला पाया इथे दिलेला आहे. उदाहरणार्थ आपण घेऊया चोवीस.
चोवीस काय झाली? यन, यन म्हणजे पाया, हे इथे चोवीस काय झाली? यन, यन म्हणजे पाया किंवा नैसर्गिक संख्या. तर चोवीसच्या नंतर लगत लगतच येणारी संख्या पंचवीस भागेला, भागेला काय आहे? दोन. बे एक बे, इथे बे एक बे, बे दोन्ही चार. आता आपल्याला हा क्रॉस गुणाकार करावा लागणार. तुम्हाला जाग्यावर सध्यास भाग देता येणार नाही. मग काय राहणार आहे आपल्याला? बारा गुणिला पंचवीस बरोबर. पंचवीसचा पाढा येतो का? पाढे पाठ करणं आवश्यक आहे. पंचवीस एका पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासशी झिरो उरले पाच, पाच लिहिले आपण एक डोक्यावर. पंचवीस एक पंचवीस आणि प्लस पाच म्हणजे आपले झाले तीस. म्हणजे त्रिकोणी संख्या कोणती आली? तीनशे. आता आपण घेऊया पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधायची आहे. आता इथे पंधरा पाया आहे. पंधरा म्हणजे यन, यन म्हणजे पाया किंवा नैसर्गिक संख्या. मग पंधरा नंतर लगतची नैसर्गिक संख्या सोळा भागेला दोन. मग बे एक बे, बे बे आठी सोळा. पंधराचा पाढा येतो की आठचा पाढा येतो तुम्हाला? पंधरा आठी एकशे वीस. मग आपली त्रिकोणी संख्या कोणती आली? एकशे वीस. आता आपण चौऱ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या आहे का हे बघूया, म्हणजे कन्फर्म करूया. बहात्तर ही त्रिकोणी संख्या आहे का? तर आपल्याला काय करावं लागणार? बहात्तर गुणिला दोन. बहात्तरचा पाढा येतो की दोनचा पाढा येतो तुम्हाला? चला बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस. तुम्ही करून बघा, एकशे चौवेचाळीस आन्सर येईल.
दोन क्रमवार दोन क्रमवार संख्यांचा संख्यांचा गुणाकार नाही. म्हणजे म्हणजे बहात्तर ही त्रिकोणी संख्या नाही. बहात्तर ही त्रिकोणी संख्या नाही. आता आपण बघूया या संख्यांना त्रिकोणी संख्याच का म्हणतात ते बघूया. या संख्यांना या संख्यांना त्रिकोणी संख्या संख्या च दिलेला आहे, त्रिकोणी संख्या का म्हणतात? चला तर एक बरोबर एक डॉट, तीन बरोबर तीन, सहा बरोबर सहा आणि पंधरा बरोबर एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, एक दोन तीन, एक दोन आणि एक. बघा बरं, या तीनमध्ये पण आपल्याला त्रिकोण तयार झाला, स्ट्रँगल, आणि या सहामध्ये पण स्ट्रँगल तयार झाला आणि या पंधराचे जे ठिंब आहेत त्याच्यामध्ये पण त्रिकोण तयार झाला. म्हणूनच याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. आपण आपण या लेक्चरमध्ये त्रिकोणी संख्या त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे बघितलेलं आहे, त्रिकोणी संख्येच्या डेफिनेशन बघितलेले आहे आणि त्रिकोणी संख्याचं सूत्र आणि एक ते शंभरपर्यंत त्रिकोणी संख्या किती आहेत ते बघितल्या आणि उदाहरणं कसे येतात पेपरला पेपरला येणारे उदाहरण ते बघितले की जर आपल्याला पाया जर दिलेल्या असेल तर आपण त्रिकोणी संख्या कशा शोधणार.
धन्यवाद.